श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची अशी माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. बघा, श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि सगळे शिवभक्त सेवा करायला लागले आहे असतील. नक्कीच स्वामी महाराजांच्या मुखामध्ये एक वाक्य तुम्ही कायम ऐकलेलं असाल, शिवहर शंकर नमोमी शंकर शिवशंकर शंभो, हे गिरजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. स्वामी महाराज सतत या असा जप करायचे आणि नक्कीच आपण भोलेनाथांची सेवा केली तर ही सेवा आपल्या स्वामी महाराजांपर्यंत आपोआप पोहोचणार आहे. म्हणून शक्य होईल तितकी सेवा करायची आहे. श्रावण सोमवारचा व्रतही केला पण नक्कीच काही कर कारणास करणं शक्य झालं नाही तर सेवा करायला तुम्ही कोणीही तुम्हाला कोणीही अडवत नाही. सेवा ही आपल्या हातून घडलीच पाहिजे. बऱ्याचदा काय होतं ना की अनेक लोक व्रत करतात पण सेवा मात्र त्यांच्याकडून काहीही होत नाही. पण त्याच्या त्याचा अर्थ काही त्याचा अर्थ काही उपयोग होत नाही. बघा, व्रत तर आपल्याला करायचंच आहे पण व्रतासोबत जर आपण काही सेवा केल्या तर निश्चितच त्याचं फळ आपल्याला दुपटीनं मिळत असतं. तर असो, श्रावणाच्या सेवा श्रावणाच्या सेवा तर आपल्याला करायच्याच आहे, परंतु यासोबतच श्रावण महिन्यामध्ये आपल्याला खूप महत्त्वाचं काम करायचं आहे, जेणेकरून आपलं आरोग्य देखील चांगलं राहणार आहे आणि आपल्या अनेक अडचणी सुटण्यासाठी आपल्याला मदत देखील मिळणार आहे. तर आपल्याला नेमकं करायचं काय आहे तर आजचा आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्णपणे जाणून घेणार घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. तर बघा, भगवान शंकरांना अनेक गोष्टी प्रिय आहे, जसं की धोत्र्याचं फळ, फूल, त्यासोबतच बेलपत्र, भस्म या विविध प्रकारच्या गोष्टी आपल्याला आपल्याला आपल्या पूजेमध्ये वापरायच्या आहे. परंतु यापैकी जे बेलपत्र आहे त्या बेलपत्राचा वापर आपण आपल्या स्वतःसाठी केला तर निश्चितच आपल्या आरोग्याची समस्या दूर होणार आहे. यासोबतच आपल्या आर्थिक अडचणी किंवा इतर ज्या काही समस्या आहे, तुमच्या मानसिक त्रास झालेला आहे त्या सुटण्यासाठी देखील तुम्हाला मदत मिळणार आहे, त्यासाठी सुद्धा मदत मिळणार आहे. एक छोटंसं बेलपत्र जर तुम्हाला एवढी मदत करत असेल तर ह्या सेवा किंवा हा उपाय करून बघायला काही हरकत नाही. तर तर बघा, बेलपत्र हे जेव्हा आपण पिंडीवर अर्पण करतो करतो ना तेव्हा ते एक साधारण झाडाचं पान राहत नसून शिवशंकराचा प्रसाद बनत असतो आणि म्हणूनच या प्रसादाचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. तो कसा ते जाणून घेऊया. बघा, धर्मशास्त्रांमध्ये सांगितलं आहे की बेलपत्राला सहा महिन्यापर्यंत शिळं मानलं जात नाही. आता जेव्हा आपण भगवान शंकरांचा च्या मंदिरात जातो तेव्हा आपल्याला बेलपत्र घेऊन जायचं असतं. बेलपत्र हे भगवान शंकरांच्या पिंडीवर आपल्याला अर्पण करायचं असतं, त्याशिवाय आपली पूजा पूर्ण होत नाही. हे शंभर टक्के खरं असलं तरीही बरेचदा काय होतं की आपण मंदिरात जातो, बेलपत्र घेऊन जायचं विसरून जातो. तर अशा वेळेस काय करायचं, जे अगो अगोदरचे बेलपत्र वाहिलेले असतात, इतर कोणीही वाहिलेले असतात, तेच बेलपत्र जर आपण उचलून घेतलं आणि ते पुन्हा पाण्याने धुवून घेतलं आणि ते बेलपत्र आपण भगवान शंकरांना अर्पण केलं तर नक्कीच ते आपलं स्वीकारलं जातं जातं. म्हणून बेलपत्र आपण वापरलेलं पुन्हा वापरू शकतो, हे लक्षात घ्या. बेलपत्र इतर इतकं महत्त्वाचं आहे, परंतु बऱ्याच ठिकाणी शिवलिंग स्थापित आहे पण आजूबाजूला बेलपत्र उपलब्ध होत नाही. तरीही अशा ठिकाणी काय करतात, ह्या बेलपत्राचा चूर्ण बनवून ठेवतात आणि चिमूटभर चूर्ण अर्पण करत असतात. आता हा भाग वेगळा वेगळा आहे की आपल्या भागामध्ये बेलपत्र सहज उपलब्ध होतं, परंतु बरेच बरेच ठिकाणी असे आहे की तिथं सहजासहजी उपलब्ध होत नाही. आता बेलपत्राला एवढं महत्त्व का का आहे या बाब बाबतीत एक कथा आहे, छोटीशी कथा तुम्हाला सांगते, खूप वेळ तुमच्या तुमचा घेणार नाही. बघा, समुद्र मंथनाच्या सोबत अनेक वस्तूंची उत्पत्ती झाली होती हे आपल्याला ठाऊक आहे आणि आणि त्यामध्ये विषाची देखील उत्पत्ती झाली होती आणि हे विष भगवान शंकरांनी आपल्या कंठाजवळ ठेवलं होतं. हे नव्याने सांगण्याची गरज नाही, हे अगदी प्रत्येकाला चांगल्या पद्धतीने ठाऊक आहे. आणि तेव्हापासून भगवान शंकरांना नीलकंठ असं नाव पडलेलं आहे. आता जेव्हा भगवान शंकरांनी दुसऱ्यांच्या हितासाठी हे विष आपल्या कंठाजवळ ठेवलं तेव्हा त्यांची त्यांची जी उष्णता त्याची जी उष्णता आहे, त्यांच्या शरीराचं जे तापमान आहे ते हे अतिशय वाढून गेलं आणि त्याचा त्याचा त्यांना प्रचंड त्रास होऊ लागला आणि त्यामुळे त्यांना त्या वेदना असहन असहनीय झाल्या होऊ लागल्या आणि त्यांचा प्रचंड संताप होऊ लागला, त्याचा प्रचंड संताप होऊ लागला. आणि अशा वेळेस जेव्हा त्यांचं तापमान वाढलं तेव्हा आजूबाजूच्या ज्या काही गोष्टी होत्या त्या आपोआपच जळून राख होऊ लागल्या. अशा परिस्थितीमध्ये आजूबाजूचे सगळे जण घाबरले आणि मग काय करावं त्यांना सुचेना. तेव्हा जे ऋषीमुनी जे होते त्यांनी वेद सल्लागाराकडे धाव घेतली. तेव्हा तिथे जे वैद्य होते त्यांनी भगवान शंकरांना बेलपत्र खाऊ घालण्यासाठी सुचवलं आणि मग तिथल्या ऋषीमुनींनी बेलपत्र आणलं, भगवान शंकरांना खाऊ घातलं. बेलपत्र भगवान शंकरांना खाऊ घातल्यानंतर भगवान शंकरांच्या डोक्यावर पाणी देखील टाकण्यात आलं आणि हळूहळू त्या बेलपत्राने भगवान शंकरांची जी उष्णता वाढलेली होती, जे तापमान वाढलेलं होतं ते हळूहळू कमी होऊ लागल्या लागलं. त्यामुळे तेव्हापासून बेलपत्राला अतिशय महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि भगवान शंकरांनी त्याच वेळी हे देखील सांगितलं की जो कोणी मला ते हे बेलपत्र अर्पण करेल त्याचा त्याच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील. आणि तेव्हापासूनच भगवान शंकरांना बेलपर बेलपत्र अर्पण करण्याची प्रथा सुरू झालेली आहे. त्यासोबतच बेलपत्र वाहिल्यानंतर एका एक लोटा पाणी देखील आपल्याला अर्पण करायचं असतं. बेलपत्रानंतर एक लोटा पाणी जेव्हा आपण अर्पण करतो तेव्हा भगवान शंकरांना शीतलता प्राप्त होते. म्हणून आपल्याला एक लोटा जल देखील अर्पण करायचं आहे. हे बेलपत्र अर्पण केल्याने नेमकं आपल्याला फायदे कोणते होतात ते आपण जाणून घेऊया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण साधं बेलपत्र खातो, भगवान शंकरांना अर्पण न केलेलं बेलपत्र खातो, त्याने देखील आपल्या आरोग्यावर चांगला परिणाम होतो. पण जेव्हा आपण भगवान शंकरांना अर्पण केलेलं बेलपत्र खातो तेव्हा काय होतं, मुळा मुळातच बेलपत्रामध्ये काही असे गुणधर्म आहे ज्याने आपल्या समस्या सुटण्यासाठी मदत होते. पण हेच बेलपत्र जेव्हा भगवान शंकरांच्या पिंडीवर आपण अर्पण करतो तेव्हा त्याला प्रसादाचं स्वरूप प्राप्त होतं आणि आपोआपच त्या सकारात्मक लहरी आपल्यामध्ये प्रवेश करत असतात आणि त्यामुळे त्याचे फायदे आपल्याला दुपटीने मिळत असतात. त्यासोबतच वात कफ वात कफ पित्त हे प्रमुख दोष मानले गेले आहे आणि त्या दोषांपासून आपल्याला मुक्तता मिळण्यासाठी देखील मदत होत असते. त्यानंतर बेलपत्र खाण्याचा दुसरा फायदा असा की एखादी व्यक्ती समजा मांसाहार करते, मद्यपान सेवन करते, पण जेव्हा ती सेवेमध्ये येते, उदाहरणार्थ स्वामींच्या सेवेत येते, मग ती हळूहळू तिला वाटतं की नाही आपण मांसाहार करायला नको, पण तिची सवय अशी असते की तिच्याकडून मांसाहार सुटता सुटत नाही. त्या ठिकाणी तिची ही ही काही चूक नसते, कारण अगदी लहानपणापासून ती मांसाहारी करत करत असेल तर अचानक तिचा तिच्यामध्ये हा बदल घडवणं अशक्य आहे. तुमची जर इच्छा असेल इच्छा असेल की तुम्ही पूर्णपणे बंद करायचं आहे तर ती सवय तुमची सुटत नाही. तर तुम्ही कंटिन्यू एका एक एकाच एक बेलपत्र खायला सुरुवात करा करा. बेलपत्र खाल्ल्याने काय होते की मांसाहाराची किंवा मद्यपान सेवन करण्याची जी इच्छा आहे ती आपोआप हळूहळू कमी होते आणि जे ता तामसिक गुण आहे देखील ते देखील कमी होते आणि हळूहळू तुमच्या मांसाहार पूर्णपणे सुटण्यासाठी मदत होतात. तर स्वामी भक्त स्वामी तुम्हाला आजचा स संदेश कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.